कोल्हापूरच्या संकेत पाटील ह्या शेतकरी पुत्रानं एआय तंत्रज्ञानाच्या मदतीनं नाविन्यपूर्ण सिफ्रा ए आय हे टूल तयार केले डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाचा विद्यार्थी असलेल्या संकेतन शेतकरी तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा बुद्ध अर्थात एआयचा वापर करून विकसित केलेल्या टूलद्वारे वापरकर्त्यांना विविध डिजिटल कामं अधिक कार्यक्षम सोपी आणि वेळेची बचत करणारी होणार आहेत या टूलमुळे फक्त डेटा सेट वापरून कुठलंही ग्राफिकल व्हिज्युअलायझेशन चार्ट ह्या गोष्टी तयार करता येणार आहेत हवं असल्यास एरर नसणारा नवीन कोड किंवा मशीन लर्निंग मॉडेल सुद्धा तयार करता येणार आहे विशेष म्हणजे या टूलला भारतीय कॉपराईट सुद्धा मिळाले संख्येच्या ह्या कामगिरीमुळे ग्रामीण पार्श्वभूमीतनं आलेल्या आणि आधुनिक तंत्रज्ञानाशी नाळ जुळवलेल्या संख्येच्या या प्रयत्नाचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे शेतकरी कुटुंबातनं आलेल्या तरुणानं तंत्रज्ञानाच्या जोरावर नवी संधी कशा निर्माण होऊ शकतात ह्याचं एक उदाहरण सिफ्रा एआय टूलमधनं दाखवून दिलंय या टूलचं ऍप लवकरच गुगल प्ले स्टोअर वरती सुद्धा येणार आहे असंही संकेतनं सांगितलंय संकेत संजयराव सा पाटील मी राहणार पालगावचा आहे जे तालुक्यात इथं मी करंट आता लास्ट इयरला दिवा पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कस्बा बोडा इथे शिकत आहे कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग स्पेशलायझेशन डेटा सायन्समध्ये मी uh, एक नवीन टूल बन ए आय टूल बनवलो आहे ज्याचं नाव सिफ्रा ए आय ए ऑटोनॉमस डेटा सायंटिस्ट टूल आहे जे डेटा सायन्स टेक्नॉलॉजी ए आय थ्रू ऑटोमेट करतं ज्यामध्ये आताचे जे इंडस्ट्रीमध्ये दे डेटा सायंटिस्ट डेटा अनालिस्ट किंवा डेटा इंजिनिअर असतात त्यांना तिथं डेटा सेट वापरून त्यातले प्रेडिक्शन्स व्हिज्युअलायझेशन किंवा अनालिसिस घ्यायचे असतात ते त्यांना स्वतःहून सगळे कोडिंग वगैरे करून त्यात एरर आला तर परत एरर डिफाईन करून तो फिक्स करून परत कोडिंग स्वतः सगळं करावं लागतं मग सिफ्राय मध्ये काय तिथं आपल्याला फक्त डेटा सेट अपलोड करावा लागतो डेटा सेट अपलोड करावा लागतो डेटा सेट अपलोड केल्यानंतर एक प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करावी लागते जे डेटा सायंटिस्ट किंवा इंडस्ट्रीमध्ये यूज करतात आणि त्यानंतर प्रॉम्प्ट आपल्याला टाकावा लागतो की त्या डेटा मधून आपल्याला काय करायचं एक बार चार्ट विज्युअलाइज करायचा किंवा अनालिसिस करायचा किंवा एक नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचं आहे त्यानंतर जेव्हा आपण जनरेटर कोट बटन क्लिक करतो सेल वाईज विथ रिअल टाईम आउटपुट सिप्रा कोड जनरेट करतो आणि त्यानंतर आपण ते पीडीएफ किंवा जे आपण प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करतो त्या मध्ये ते डाऊनलोड करून यूज करू शकतो किती वेळ लागला याचा रिसर्च पेपर मी स्वतः पब्लिश केला याचा रिसर्च पेपरचा प्लॅगरिझन लेस दॅन वन पर्सेंट आहे त्यानंतर हे रिसर्च पेपर गव गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून Uh, मिळालेला आहे uh, त्यासाठी आपल्याला रिसर्च पेपर पहिला मी पब्लिश केला त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला त्यानंतर so, गव्हर्नमेंटची रिक्वायरमेंट होती की या जे आपण अप्लाय करतो त्याचा अप्लाय लेस दॅन वन पर्सेंट पाहिजे लेस दॅन टेन पर्सेंट पाहिजे आता वन पर्सेंट आहे त्यानंतर एक महिना जेव्हा स्क्रुटिनिंगला पडलं त्यानंतर पंधरा दिवसामध्ये कॉपरेट सर्टिफिकेट बनवून आलं जे आता जे डेटा सायंटिस्ट किंवा डेटा अनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये काम करतात डेटा इंजिनियर किंवा मी आता कंप्युटर सायन्स इंजिनिअरिंग स्टुडंट आहे मला मल्टिपल प्लॅटफॉर्म्स एकाच वेळी यूज करावा लागतात अनालिसिससाठी वेगळा करावा लागतो विज्युलायझेशनसाठी वेगळा करावा लागतो किंवा पावर बी आय जी आहे मायक्रोसॉफ्टचं तिथं डॅशबोर्ड क्रिएट होतात तो प्लॅटफॉर्म वेगळा आहे त्याचा तो पण यूज करावा लागतो मग यामुळे स्ट्रेस जास्त वाढतो युप्लायवरती किंवा स्टुडंट्सवरती त्यानंतर कंपनीचं पण बजेट वाढतं किंवा एक काम लांबू लांबणीवर पडतं जास्त मोठं असल्यामुळे त्यामुळे मी हे असं ऍप बनवले की ज्यातून आपल्याला डेटा सेट अपलोड करायचा आणि प्रॉम्प टाकलं की सिफ्रा कोड विथ रिअल टाइम आउटपुट देतो हो त्याचा आपण पीडीएफ पण डाऊनलोड करू शकतो आणि ते यूज पण करू शकतो किती दिवसात ला आता ऍप प्रोडक्शन लेवलला आहे गुगल प्ले कन्सोलच्या ते उद्या संध्याकाळपर्यंत प्ले स्टोअर ला येईल